अबे अबे, कल्ला कल्ला.
<laughs> काका, वर्गणी, ganpati बाप्पा मोरया, ganpati ची वर्गणी.
आलं आलं, मा ध्यानात ते तुमचा कल्ला हल्ला पाहूनच आलं. <laughs> बरं बरं, झाली सगळ्या गावातली झाली जमा कर वर्गणी?
हो काका, आता बस चार पाच घर राहिले, मेन मेन घर राहिले आता.
असं का रे, किती झाली रे जमा?
किती झाले बे, हिशोब लाव रे. सरिता काकूच्या घरचे 1000, इमली काकूच्या घरचे 1000, 2000, त्या काकून दिले 2100, 4100, आणि त्यातून नाही तर सुबोध काकाच्या घरचे 5000, म्हणजे टोटल 9000. हिशोब कर रे बे, सबन मीच करू का? 9000, त्यातून नाही तर सुखदेव काकानं दिले 5100, म्हणजे 9 5, 9 5 किती होतात? अबिंके, 9 5 किती होतात हो? 10, 11, 12, 13, 14, म्हणजे 14, म्हणजे 14 किती रे? किती झालते बे? कसं बे? <laughs> ये माया, काहीच येत नाही. काका, 75,000 रुपये टोटल वर्गणी झाली. ते सरपंच काका आहेत की नाही, त्यानं दिले 21,000 आणि लागे चिल्लर चाललर झाली आमची 15,000 आणि सोबत काकानं 5,000, सुखदेव काकानं 5,000, म्हणजे 5,000 एक, 5,000 एक दिली त्यानं. आणि त्यातून नाही तर ते तिकडल्या वाड्यातले ते ज्योतिराम काका आहेत की नाही, त्यानं 3100 दिले. असे अजून चिल्लर चाललर, कोणा कोणा 101 दिली, कोणा कोणा 501 दिलं, हे असं टोटल मिळून काका 75,000 झालं.
बापा बापा बापा, लय वर्गणी झाली रे औंदा. गावात समजाई नाही दिली वाटते नाही?
हा, वर्गणी जमा करेल मी गेलतो ना. होय हो, तू मागे, मी आव ना पुढे. हा, हिशोब काही येत नाही काका याले, बटावर मस्ती. <laughs> काका, मी लिहूनच ठेवलं त्याच्यासाठी. नाही, बबड्या दादा जवळच तर पण पैसे जमा केले आम्ही. आम्ही फक्त मागून राहिलो आणि बबड्या दादा जवळ जमा करून राहिलो.
काका, द्या ना मग, आम्हाला अजून लय ठिकाणी जावं लागते. बरं बरं, आपल्या घरची अय किती देतो वा? आली का? तुला जावा दूर राहिलं तुम्ही. म्हटलं लेकरं वर्गणीले आली, तू म्हणस ना यंदा साजरी देऊ, औंदा साजरी देऊ श्यामच्या नावानं. किती फाडतं म्हटलं मग पावती.
हो हो, मी देतो रे पट्ट. मानाताच्या नावानं यंदा लय मोठी वर्गणी देतो मी. मला सांगा पहिले तुम्ही का रे, त्या गंगू काकूच्या घरची किती आली वर्गणी?
त्या काकूच्या घरी मागायला गेलतो आम्ही, तर त्या काकून बी हाच प्रश्न विचारला, सेम सेम टू you. अरे शांता काकून किती दिली वर्गणी?
म्हणजे का मला का का कॉपी करते काय? हा, मी देईन तेवढी देते काय? लहान झाली काय? मला मला तिचं काय घेणं आलं बाय? मी किती देईन मग तितकी देते का ते?
मी म्हणतो आता वर्गणीचं काम आहे, तुला जेवढं द्यायचं तेवढं देऊन दे. कोण किती दिली आणि कोण किती राहू दिली काय घेणार आहे आपलं? प्रत्येक जण आपापल्या परीनं देत असते.
तुम्ही मोकेरा, तुम्हाला नाही माहित. आज तिनं मला मीटिंगले बोलावलं. हा, मोठी गेली कोचम करणारी, मीटिंग घेणारी. ह्या पा चहा तर दूरच दूर, साधा सपसुपारी नाही दिला हातावर. हा, पण काही नाही ना काही काही समजत नाही हुची गांड. आणि मी चालली मीटिंग घ्यायले, मी चालली मीटिंग घ्यायले. हा, सगळं म्या म्हणलं तसंच लागे डबल बबडायला तेच सांगून दिलं. हा, आणि तिला म्हटलं म्हणे साऱ्या गावातली म्हणे वर्गणी साऱ्यात जास्त म्हणे माहीच राहीन म्हणे, मोठे लोकांचं काम लय न्यारो. आता पाहता ना किती मोठे लोक आहेत तर. हा, साऱ्या जास्त वर्गणी माहीच राहीन. मा नाताच्या नावानं, मा श्यामाच्या नावानं देतो औंदा मी वर्गणी, तो का कमी थोडी देणार आहो.
हो दे मग, तुला जेवढे द्यायचे असेल ते दे. तुला काही कबूल गिबूल करेल आहे का?
पट्टे हो, लय मोठी भेटती वाटते याच्या घरची वर्गणी. मजा आहे गड्या. ह्या पा, सांगूच नका गंगू काकूल शांता काकून किती दिली, आणि शांता काकूल सांगू नका गंगू काकून किती दिली. आणि चल दे याच्यात मेळ, आपलीच वर्गणी लय मोठी होती.
अरे का रे कैलास, तू म्हणस ते देतो 2000, महिना झाला आणि तू अजून दिलीच नाहीत. भाऊ पैसे द्यायला चालतो. असं असं हा, झालं काम मग काय साठी घेतलं होतं तर झालं झालं बरोबर. हा, हो भाऊ, ते मा पोरग कोणत्या परीक्षेला बसून राहिलं तर काय नाव येत नाहीत मला खरं सांगतो. त्या परीक्षेसाठी फी भरायची होती आणि त्याचं पुस्तक 700 रुपयाचं पुस्तकच होतं लेख, तर म्हणून अर्जंट मध्ये पैसे पाहिजे होते म्हणून आल घेतले होते बा. झालं मा काम, मा पगार बी आला, म्हणलं भाऊची देऊन द्या. हो तसं आहे फॅक्टरीच्या मस्त जमलं करतो आता. चांगला आहे चांगला आहे गड्या, असा असाच प्रगती कर. गावातला माणूस पुढे गेला तर गावातल्या माणसाला हरी घेतेच. चांगला आहे चांगला आहे. असं असं काय भेटते रे तुला महिना? भाऊ 7 पडते मला, 7,000 रुपये. हो, आणि तसं आता असं 7 हातात देते, पण मा साया लय मदत करते मला. अशी दाय जाण्यापासून म्हणा का तसंही बदलले लय पैसे माझजवळ नाही देत, बहीणच्या हातात देते. त्या त्याच्यानं चांगलं चांगलं चालू आहे बुवा आता. हो हो, नाही नाही, चांगलं आहे चांगलं आहे, तसं आहे चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे, बरं आहे. दोघंही मेहनत करतात, ते बाई बी वावरात जाते. नाही चांगलं आहे चांगलं, असं चालू इकडे बरं राहते. आणि ते वाईट संगत सोडली याच्याच्यानं लयच तुला फाडलं खरं सांगतो. तू म्हणशील भाऊ काय म्हणतात तर, हा मला माहित आहे मी स्पष्ट बोलतो, तू रागेत जाय मला. पण बाबू पाहिलं ना, हा काही खरं नसते ना बाबू. हा ते ते काही सुतार दोस्त नसतात, दोस्तही कसा करा माणसाने हे बी माणसाला समजलं पाहिजे ना. हा पाहिजे त्या लोकांना संगत सोडली तर तू आज असं पालटलं की नाही, तर तो तोंडाच्या इकडे ना पावटे तुला 2000 काय द्या. हा पण आता मी तुला एका मुठीत दिली की नाही, म्हणलं का विचारलं तरी का की कार्य कैलास काय पाहिजे, तो तर आपल्याला समजते ना की नाही माणूस सुधरून राहिला, प्रगती करून राहिला, तर त्याला फुल नाही फुलाची पाकळी का होईना जरसा आपला हातभार लागला तर हे नाही वाटत. नाही तर तू म्हणशील तू हेच जमलं वर्षभराच्या पहिले मागे आला असता, मी तुला उभं केलं असतं काय, तूच सांग केलं असतं काय, ते जाण बाबू.
नाही भाऊ, बरोबर आहे. पण काही दिवस गेले मला खराब म्हणा. आता ते जाऊ दे, आता गेले गेले ते गेले, पण जे आहे ते चांगलं. आता सध्या चांगलं चालू आहे बा देवाच्या कृपेनं आणि तुमच्यासारख्याच्या आशीर्वादानं. अरे हा, म्हटलं काकाजी. अरे बबड्या, बोल, काय म्हणता? काकाजी, मी वर्गणीला आलतो गणपतीच्या. गणपतीची वर्गणी? एकटा शिंदून राहिला का? एकटा बसतो का ganpati? नाही नाही, एकटा नाही, लय जण आहे ते तिकडे तिकडे गेले ना, मी इकडे आलो. जरा उशीरच झाला ना, मग पटपट वर्गणी जमा करणं चालू आहे. तर काही जण तिकडे गेले, काही जण इकडे आले, असं चालू आहे समजायच्या घरचं. आजच चाललो ganpati आणायले, म्हणून मग जेवढी झाली तेवढी वर्गणी जमा करायची आणि आजच ganpati घेऊन यायचा, कारण आता ganpati बसायला टाइम नाही ना, म्हणून असं लवकर लवकर चालू आहे, म्हणून आलो. वर्गणी पाहिजे होती बा. असं असं असं, मी तेच तर म्हटलं, लेकरं आले नाही त्यांना वर्गणीले, बसवतात की नाहीत म्हटलं गड्या ganpati. बरं बरं, लिही आपल्या घरची 3100 रुपये लिही. काय काका आळम धळम देता? हा, 2100 द्या, एक तो 5100 द्या, तुमच्या हातात. 3100 काय देता राजू, ते आकडा बरोबर नाही वाटत ना. हा, आणि 2100 जसा तर तुम्हाला शोभत नाही <laughs> तुमच्या प्रेस्टीजच्या मानानं. काका 5100 लिहितो तुमची. <laughs> कैलास पाहिलं? हा, मिट्टूच आहे बबड्या बोललेले. हा, पक्का बिझनेसमॅन होतो का. मी तर म्हणतो शाळा सोड, म्हणजे बापाचा वावर बी सोडून दे, बिझनेस टाक तू. हा, बिझनेसमॅनचे गुण आहेत तुला. पाहिलं का कैलास कसं ते झाडावर चढून आपल्याला. <laughs> त्याची काय गोट आहे बापा, बिझनेसमॅनही बनीन तो. <laughs> काका मग 5100 द्या, मग आम्ही कसं चाललो हा आता ganpati आणायले. कैलास काका तुम्ही द्या ना. अरे देतो ना, घरी जाऊन देतो ना. काकूने 1001 कबूल केली मिटिंगीत, तुम्हाला 1001 द्यायला लागेल आता, कमी नका करू. करे त्याच्याकडून 1001 आणि माझ्याकडून 5100. <laughs> काय काका, तुम्हाला बी माहिती आहे आता, द्या ना बा. हुशार आहे तो, त्याला माहित आहे कोणाकडून किती निघते. <laughs> बरं, तर काकून 1100 म्हटलं काय, म्हणजे नाही 1001 नाही. बरं बरं ठीक आहे, मी आता घरी जाऊन देतो. हा, आधी मी भाऊचे पैसे आणायला उसने आहे ते हे यायचे देऊन देतो. तू ये घरी, मी देतो 1001. ठीक आहे, आम रे आणतो मी. पण गणपतीची मूर्ती चांगली आणा, हा, आणि चांगला कार्यक्रम करा. हो हो काका, मोठा भंडारा आहे, जेवण करायला सगळं घरदार जा. <laughs> बरं बरं बरं. हे जागा बरोबर आहे आपल्या दर सालची. हा, हे झाड जरसं मोठं झालं बनले काय काय दोन चार फांद्या तोडू काही कळल्या नाही तर लेक. नाही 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 नाही, राहू दे राहू दे, साजरं हिरवगार आणले का बुडेबाडी येऊन बसतात त्याच्या खाली. नाही नाही राहू दे. जसा म्हणतं पुढे घेऊ ना आपण, जरसा काही घोर नाही ना. हा, एवढा उपचा काय काय लागते. अन फांद्या जरशा तिकडे ढकलल्या जातात, तोडल्या गेल्या का ते ganpati उठल्यावर मग भोंड भोंड वाटीन ना ते. हा, लोकायला मग बसायला सावली बी राहणार नाही. तोडू नको पाहू का मंडप जरसा कसा आराळ घेऊ ना इकडे. अरे मग रस्त्यात होईन ना. अरे काय करून राहिला मग, 10 दिवस काय जरसं की ऍडजस्ट केला जात नाही का? काय लहान वाहनं तर जातात, मोठे वाहन आपण तिकडून जातील, जरसा फेरा 10 दिवस समजायचं ना, समजतात तेवढं तेवढं काय वे. बरं मग ती करायला लावल्या करायला साफी जागा मग आता. हो, हे जसं झाडून झुडून हे ते पाणी गिनी टाकून आता मंडपावाला येईलच ना, त्याला ती मंडप बघ ती टाकायला लावू, आपण जाऊन मूर्ती घेऊन येऊ. अरे बा तो मंडपावाला मागं पुढे करू राहिला, बोलावलं ना मी त्याले.
कोस आहे रे, गावचं काम आहे ना, मागं पुढे कायचं? काहून त्या फिक्स नाही केला का? बोलला नाही का तू? काय पैशासाठी म्हणून राहिला काही? हा, पैशाचं चालू आहे. मला म्हणते की 31,000 रुपये भाडं दे. मी म्हटलं लगा, 31,000 रुपये भाडं लगा, म्हटलं गावचं काम आहे, जर 21,000त कर म्हटलं. जाऊ दे ना, सोडून लेकाले दुसरा नाही का मोठ्या गावातला मंडप आम्हाला? नाही ना, आज सबन बुक झाले. हे आता लोक राहिलं का, महिन्याच्या आधीच लोकांना बुक करून ठेवले. हे एक तरी कामं तरी आहे, याच्या बी दोनच फाऱ्या आहेत. पण मी म्हटलं याला जर आपण हुकवलं तर आपलं पंचायत ना पडा. असं असं. आले आले. <laughs> अरे या तेजराव काका, तुमचीच वाट पाहून राहिलो तो. या. वाट काय पाहा लागते गड्या त्याच्यात? तुले मग सांगलं म्या, 31,000त ह्या पाय गड्या दिनू. 31,000त माय कसं नवा मंडप आहे. यंदाच मी मंडप घेतला, तुला तर माहित आहे. हा, नवाच मंडप आहे, काहीच हे नाही. अन 10 दिवसाचं भाडं आहे ना गड्या, एका दिवसाचं असलं तर न्यारी गोट. आंधील्या दिवशी टाकणं, अन ganpati उठल्यावर दुसऱ्या दिवशी काढलं का, त्या दिवशी काही काढल्या जात नाही. कसं राहते ते दुसऱ्या दिवशी काढायला लागते मुले. म्हणजे माझे जवळजवळ 12 दिवस जातात असं समज तू. हा, मा मंडप 12 दिवस एंगेज राहते की नाही. मग म्या जास्त थोडी सांगितलं, 31,000 म्या लय कमी सांगितले तुम्हाला. म्हटलं गावातलं काम आहे तर कमीत कमी सांगितले म्या 31. हा, मग तेच म्हणते त्यात बी कमी करा, मला बी पुरलं पाहिजे ना काही. अरे नाही नाही, तेजराव काका बरोबर आहे, 10 दिवस एंगेज राहते मंडपात, पण कसं काम देवाचं आहे ना. हा, एक तर काही तुमच्या घरचं नाही की मा घरचं नाही की त्या मंगेशच्या घरचं नाही. हा, सार्वजनिक काम आहे, गावाचं काम आहे. हा, आणि त्यातल्या त्या देवाचं काम आहे ना. हा, तर जरासं आता 21 कसा आकडा शुभ आहे, त्यानं काही तुम्हाला 11 म्हटलं काय? त्यानं 11 म्हटलं असतं तर मॅच त्याला म्हटलं असतं काय का समजते का तुला काय? पण 21 कसा बरोबर आकडा, गणपतीचा मंडप 21वरच तर असते सगळं राजू. मोदक म्हणा 21, दुर्वा म्हणा 21, हा सगळं 21च असते ना. आणि मग योगायोगानं भात तुमच्या मंडपाचं भाडं त्याच्या तोंडून योगायोगानं 21 निघालं. मग 21,000 शुभ आकडा आहे, याच्यात काही तुम्ही आता खुटी घालू नका आणि बरोबर आपला मंडपती टाकून द्या आता. अरे नाही ना दिनू, मला पुरत नाही ना. हे बा, हा एक तर म्हणते त्या झालर लावा म्हणते. हा, आणि ते तिचे हे आहे ते डेकोरेशनचं गेलाय, पण ते प्लेटा गिटा त्या चांदण्या गिन्न्यात गेलं नाही ते, ते बी लावा म्हणते. मग आता मग समदेच लावा लागते तर मग पुरलं पाहिजे ना. अरे पुरते ना भाऊ, आता तुमच्या घरात राहीन काय अन ती गणपतीच्या मंडपात लागीन काय ते सामान सारखंच आहे राजू. आता कोणतं लग्न कार्याच्या तिथं आहे का काही बा तुमच्या तिथं तुमच्या फिक्स झाल्या, हा तर व्हेरी गुड. नाहीतरी घरात पडेल आहे ना, त्याच्यापेक्षा देवा धर्माच्या कार्यक्रमात लागलं तर चांगलंच आहे ते. हा, आता काही याच्यात कमी जास्त करू नका अन करा लावा बरं पटापट. हे मी साफ करून देतो, पोट्याला सांगतो गावातल्या, हे तुम्हाला झाडझूड करून देतील लेकरं. तुम्ही पटकन ते मंडप टाकून द्या. कसं मंडप टाकलाय कसं एक कोणत्याही कार्यक्रमाला एक लुक प्राप्त होते. हा. <laughs> तू लगा शांताराम भाऊले मागं टाकतो बोलेले. बरं, आता काय बोलू आता याच्यावर? त्या देवाचंच नाव सांगितलं. बरं, चाल फिक्स मग आता 21,000त. बरं, ठीक आहे, ठीक आहे. हा, चला. ऍडव्हान्स पाहिजे काय? बोला, ऍडव्हान्स पाहिजे तर सध्याच देतो. गावातलं काम आहे, तुम्ही कुठे चालले नाही, मी कुठे चाललो नाही. हा, काही हे नाही, तुमच्या मनानं पुरे पैसे लागत असेल तर पुरे देतो, तसं काही करू नाही आपला. नाही नाही नाही, एवढा काय का माणसाला माणसं लागली काय? <laughs> ganpati उठल्यावर शांततेने देजा, फक्त यंदाच देजा भाऊ, नाही तर पुढच्या वर्षी ढकलो मले.
<laughs> काका, आता उशीर नका करू हा. नाही नाही, बस सामान आणायला चाललो. तू ते साफ करून गेले लेकरं तोडून. हो हो. अरे मंगेश, बोलाव लेकराईले, पाच सहा पोट्टे जमा कर आणि हे घे, झाडून गिडून घे. ते लाज मंडप टाकला की बरं राहते मग. हा, चल मग. बरं, पैशाचं बजेट पाहिजे बा. हा, तिकडे गणपतीची मूर्ती गिर्ती घेता नाही तसंही बी. हा, 21,000 हे काढून ठेवतो, नाही तर हा माणूस तर तुला माहित आहे. अरे म्हटलं दिनू, तुम्हाला आता ganpati पाहणं, सिलेक्ट करणं, हा बुक गिक करा, हे ते करा, तर लोक येतो मी. अरे बा, आता तुम्ही कुठे चालले वक्तावर? आता ganpati बुक करायला कसं किती वेळ लागते, तर तीच आपण ऍडव्हान्स पैसेच देऊन देऊ ना. आता काही विशेष राहिला ना बुक करायचा, आजच आपल्याला नेणं आहे ना, म्हणजे बुक करून थोडं ठेवावं लागते. डायरेक्टच घेतला हातवात की चाललं. कुठे चालले तुम्ही आता? नाही नाही, मले फवाऱ्याचं औषध न्यायला लागते. आपले गोविंदा भाऊ आहेत की नाही, गोविंदा भाऊन सांगलं फवाऱ्याचं औषध. काय नाही, फवाऱ्याचं औषध घेतो आणि बस येतो. त्यातलं तुम्ही ganpati पहा घे, तुमचं काय ते करा, मला फोन ला, मी बस तीच हजर होतो गाडी घेऊन. बाबा, आता चाललं तर सामान नका घेऊ, म्हणजे कसं आपली मूर्ती व्यवस्थित गेली पाहिजे जशी. आता तुम्हाला स्पेशल भाडं दिलं ना, तुम्ही त्याचं फवाऱ्याचं औषध का आले आता मदतच घातलं. अरे नाही नाही, याला सामान फवाऱ्याचं औषध थैली राहते का दिनू, ते काय पुढेच राहते. हा, काही खत खत घेत नाही घेत ना, खताची मी दुसरी ट्रिप मारतो. हाय मला ट्रिप या गाडीत जमणार नाही, मी खताची दुसरी ट्रिप मारतो. अरे वा रे वा, पाहिजे पाहिजे तर घेसान खत, फालतू भांडणाचे धंदे. हे बा तुम्हाला भाऊ पहिल्यांदाच कबूल केलं, स्पेशल ट्रिप दिली मी तुम्हाला. हा, पुरे पैसे देऊन राहिलो स्पेशलचे. तुम्ही गणपतीच्या गाडीत खत कसं काय घेसान राजा? नाजूक राहते ना, इकडे तिकडे धक्का लागला, काय झालं मूर्तीला तर बरोबर नाही मग ती. हा, खतं गितं घेऊन येणार नाही मला आताच सांगतो. फवाऱ्याचं औषध घ्या, तुमच्याजवळ पुढे ठेवजा, मागं गर्दी करू नका. एक तुमची गाडी कशी लय मोठी नाही, आता आपल्यातलं काम आहे म्हणून तुम्हाला सांगितलं, नाही तर मग मोठ्या गावातली गाडी आणलीस ती मी. अरे नाही नाही, मला कळते तेवढं मी सांगितलं ना, दुसरी ट्रिप मारतो ना मी खताची, यात घेत नाही ना. तुम्ही मूर्ती मोठी घेऊन राहिले का मग घ्या का बरं, मला काही करू नाही. लहान मूर्ती असती तर मी घेतली असतं म्हणा, पण मोठी मूर्ती आहे, तुम्ही घ्या तुमचं, पाहू आपण. मी घेतो माझ्या दुसऱ्या सोयीत, मला फोन लावतो, मी हजर होतो ती. अजून तुमचा काहीच मिळ नाही, मग मी काय तुमच्या मागं मागं हिंडू, त्याच्यापेक्षा मला काम होती. हा, अरे पाहिजे हो जगन्नाथ भाऊ, जसे लवकर राजा टाइमपास करसान, आपल्याला काही टाइम नाही ना. बस आज घरी जाऊन ganpati बसवणं आहे ना आपल्याला. अरे आलो ना, आलो आलो. अशी राहतात ते गाडी भाडेवाले, यायले ना किती स्पेशलचं भाडं द्या तरी बी हे यायचं त्याच्यात घालतातच. आता फवाऱ्याचं औषध तुमच्यातच घाललं, दुसरी ट्रिप मारणं येऊन राहिला ना दुसऱ्या खताच्या ट्रिपीले, त्या बाबतीत नाही नेऊ शकत का? नाही, शिल्लकचे पैसे कमावणं येईलच शिका. अरे कुठे गेलं ते जगन्नाथ भाऊ? अरे बा ते त्या गोविंद मामाचं खत आहे म्हणते, हे काय म्हणतात ते फवारा आहे म्हणते, ते फवाऱ्याला औषध घ्यायला गेलो, खताचं काही मिळत दिसते मला. बाळाचं बा ध्यान ठेवतो त्याच्यावर, तो लय हावरट आहे. या आपलंही भाडं घेऊन त्याचंही भाडं घेऊन एका ट्रिपीतच न्यायचा प्रयत्न करीन. ते म्या म्हणलं तसं नाही, पोस्ट चांगलं म्हणलं, आमची स्पेशल ट्रिप आहे, आम्हाला स्पेशल नेऊन द्या. काय सांगा आता वक्तार काय करते तो.
दादा, दिनू दादा, ये पाणी, हे पाणी इकडे किती मस्त सामान आहे, पाणी ये ना इकडे. मंगेश दादा.
काय बे, अय पोट्ट्या इकडे. आणाच नव्हती लागत ना रे तुला लहान लहान लेकरं, काही गाडीत घालून चालला. हे काय गोंधळ करू राहिले, एखादा हरपलं गिरपलं बाबू या गर्दीत तर माय बाप आपलं लोक लुसतीन. अय कृष्णा इकडे, तू सांगितलं ना रे इकडे तिकडे जाऊ नको म्हणून. तू कुठे आहे गोविंदा, कुठे आहे तो? अरे संगच आहे ते दोघ जण, कुठे नाही माग माग हिंडून राहिले. अय या रे इकडे, ते घ्यायला लागत नाही, चला या इकडे.
अरे मस्त आहे ना, मस्त आहे ना. मागून चक्र फिरते ना, चक्र आपल्या गणपतीच्या मागं लावू ना आपण मागून चक्र. त्याला बॅटरी बी आहे म्हणते, अन मग ते बॅटरीवर फिरते ना, काही घोर नाही ना त्याचा. लय मस्त दिसते ना. चला ना, चला ना, घेऊ ना. फक्त फक्त 500 रुपयाचाच आहे ना.
अ बाबू, चल पहिले मूर्ती घेऊ, चल.
मग घेसाल ना, मग घेसाल ना. आणि हे पाय, हे पाय, ते हार बी घेऊ, एक पिवळ्या कलरचा, एक केसरी कलरचा. हा, असे असे लावता येतात ना मग. लय लय मस्त दिसतात. ओ, दिसतात फुलं. हे पाय, हे पाय दादा. बापा रे, काय गुच्छेचे गुच्छे आहेत. हे घेऊन टाका, 10-15 गुच्छे घेऊन टाका हे.
हे पाय दिनू, चाल तू या लेकराच्या नादी लागशील ना, हे होती संध्याकाळी करतील. अ गडी, चल चल, आपल्याला जायला लागते, चाल तिकडं.
अ भाऊ, एक एवढ्याला दिला एक गुच्छा, आमचे दादा घेतात. अ दादा, हे तर गेले. अरे मला येऊ द्या ना. थांब ना, थांब ना.
मग तुला सांगितलं ना बे, चाल म्हणून पटापटा. खायला आला बे, तुला घरी ते ग्राउंड साफ कर म्हटलं, ते तुला जमलं नाही. हा, चल लवकर लवकर, टाइमपास करून राहिला ती.
आलो ना, आलो ना. मा पसंतीनं घेऊ ना गड्या. तुम्ही तुमच्याच पसंतीनं आणता गड्या नेहमी. आमचं बी काही काही ऐकत जा ना जरसं. वर्गणीले कोण हिंडलं गावात? आम्हीच ते हिंडलो. आम्हाच्या जोडून वर्गणी जमा करून घेता. अन लगे ganpati आलेले मोठे मोठे पोरं येता तुम्ही. आणि लहान लहान लेकराले एका एका घरी तीन तीन खेप पाठवता गणपतीले, वर्गणी मागेले. बरोबर आहे का हे?